राज्यातील 29 महानगरपालिकेतील महापौर पदासाठी आज आरक्षण जाहीर झालं असून कोणता महापौर कोणत्या प्रवर्गाचा होणार याबद्दल आपण व्हिडिओत पुढे जाणून घेणारच आहोत. पण त्यापूर्वी सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या Mumbai महानगरपालिकेमध्ये आता राडा झालाय. Mumbai महानगरपालिकेत जर चक्राकार पद्धतीने सोडत निघाली असती तर या महानगरपालिकेमध्ये अनुसूचित जाती जमातीला आरक्षण सुटणं अपेक्षित होतं. तसं झालं असतं तर शिंदे आणि भाजप दोघांकडे पण त्याचे उमेदवार नसल्यामुळे नियमाप्रमाणे उद्धव ठाकरेंचा महापौर होऊ शकला असता, विरोधात असताना सुद्धा. परंतु तशी सोडत निघाली नाहीये आणि मुंबईची सोडत काढताना बराच घोळ झाला असल्याचा गंभीर आरोप आता स्वतः शिवसेनेच्या गटनेत्या Kishori Pednekar यांनी केलेत. त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा ठाकरेंची फसवणूक झालीये का, सोडत काढताना काही घोळ झालेत का आणि नेमके यांचे आरोप काय होत आहेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर महाराष्ट्रात आज 29 महानगरपालिकांच्या महापौर पदासाठी आरक्षण सोडत पार पडली. ही सोडत नगर विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि यात 50% महिला आरक्षणाचा नियम लागू करण्यात आलाय. त्याचबरोबर कोणत्या महापालिकेसाठी कोणत्या प्रवर्गाचं आरक्षण मिळालंय हे तुम्हाला ग्राफिक्सच्या माध्यमातून स्क्रीनवर दिसतच असेल. ते पाहता 50% महिला आरक्षणाचे नियम लागू केल्याने राज्यातील 15 महापालिकांवर महिला राज असणार आहे, तर 14 ठिकाणी सर्वसाधारण वर्गाला संधी मिळणार आहे. महिलांना असलेल्या 50% आरक्षणानुसार 4 महापालिकांमध्ये ओबीसी महिला तर 9 महापालिकांमध्ये खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण लागू होणार आहे, ज्यात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी एक ST प्रवर्गाची जागा मिळाली आहे. पुढे 50% महिलांना आरक्षण असलेल्या SC प्रवर्गाच्या 3 जागा ठाणे, जालना आणि लातूर महानगरपालिकांना मिळाल्या आहेत. तसेच ओबीसी प्रवर्गाच्या 8 जागा म्हणजेच जळगाव, चंद्रपूर, अकोला, अहिल्यानगर, पनवेल, इचलकरंजी, कोल्हापूर, उल्हासनगर या महानगरपालिकांना मिळाल्या आहेत. पुढे खुला प्रवर्ग असलेल्या उरलेल्या जागा या सोलापूर, Mumbai, नवी Mumbai, नाशिक, नागपूर, संभाजीनगर, मीरा भाईंदर, त्याचबरोबर पुणे, अमरावती, वसई विरार, सांगली, परभणी, नागपूर, नांदेड, पुणे पिंपरी चिंचवड, भिवंडी आणि मालेगाव या 17 महानगरपालिकांना मिळाल्या आहेत, ज्यात 9 महापालिका महिलांसाठी राखीव आहेत. मात्र Mumbai महापालिकेच्या आरक्षणावरून मोठा वाद निर्माण झाला. Shiv Sena ठाकरे गटाच्या नेत्या आणि माजी महापौर Kishori Pednekar यांनी या संपूर्ण प्रक्रियेवर तीव्र आक्षेप घेत सरकारला धारेवर धरलंय. ही सोडत पारदर्शक नसल्याचा गंभीर आरोप पेडणेकर यांनी केला.
ठाकरे गटाने काही गंभीर आरोप केलेत, ते म्हणजे Mumbai त आदिवासी प्रवर्ग म्हणजेच ST प्रवर्ग का वगळला? Kishori Pednekar यांनी सर्वात मोठा प्रश्न ST प्रवर्गाबाबत विचारला. Mumbai महापालिकेत अनुसूचित जाती जमातीचे म्हणजेच ST चे 2 नगरसेवक निवडून आले, मग आरक्षणाची चिठ्ठी काढताना हा प्रवर्ग का वगळण्यात आला? महायुतीकडे या प्रवर्गाचे नगरसेवक नाहीत म्हणून हा जाणीवपूर्वक केलेला प्रकार आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केला. जाणीवपूर्वक आदिवासी प्रवर्गाला वगळण्यात आलंय. अचानकपणे आदिवासी प्रवर्गासाठी किमान 3 जागांचा नियम केला असल्याचा आरोप Kishori Pednekar यांनी केला. सत्ताधाऱ्यांना मिळालेल्या जागांच्या आधारेच लॉटरी काढण्यात आल्याचा आरोप पेडणेकर यांनी केला. एवढाच नाही तर Mumbai चे महापौर पद इतर मागास प्रवर्गासाठी म्हणजेच OBC साठी का आरक्षित केले नाही यावरही ठाकरे गटाने आक्षेप घेतलाय. लोकसंख्येच्या प्रमाणात आणि चक्राकार पद्धतीनुसार OBCंना संधी मिळायला हवी होती असा दावा त्यांनी केला. त्याचबरोबर महिला OBCंसाठी हे पद असायला हवं होतं असे ठाकरे गटाचं म्हणणं आहे. मागील महापौर पद सर्वसाधारण म्हणजेच ओपन गटासाठी होतं, मग यंदाही ते तसंच का ठेवलं नाही आणि रोटेशनच्या नावाखाली सोयीचं राजकारण केलं जात आहे असं पेडणेकर यांनी यावेळी म्हणाले. दरम्यान भाजप प्रतिनिधी आणि Kishori Pednekar यांच्यात त्यावेळी वादावाद झाली. आता Kishori Pednekar यांनी उल्लेख केलेली चक्राकार पद्धत काय आणि ती विरोधकांना विशेषतः उद्धव ठाकरेंना Mumbai त कधी फायदेशीर ठरू शकते हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. जुनी चक्राकार पद्धत काय, तर मागील काही कार्यकाळांनुसार उदाहरणार्थ मागील 2-3 टर्म्स मध्ये ज्या क्रमाने आरक्षण फिरत होतं त्यानुसार तयार केलेल्या रोटेशन लिस्ट मधून लॉटरी काढून पुढचा प्रवर्ग ठरवला जातो. उदाहरणार्थ गेल्या 2 महापौर ओपन म्हणजे जनरल प्रवर्गाचे असतील तर पुढे SC, ST, OBC, महिला असा क्रम फिरवला जातो. त्याचबरोबर नवी चक्राकार पद्धत काय, तर 2026 मध्ये नव्याने जी पद्धत सुरू होण्याची शक्यता आहे त्या या आरक्षणाच्या नव्या चक्राकार पद्धतीत पुन्हा सुरुवातीपासून म्हणजेच ओपन जनरल पासून नव्याने सुरू करून लॉटरी काढण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे प्रत्येक वेळी पूर्ण चक्र नव्याने सुरू होऊन सर्व प्रवर्गांना म्हणजेच SC, ST, OBC, महिला, ओपन अशा निष्पक्ष संधी उमेदवारांना मिळेल. थोडक्यात दोन्ही पद्धतींमध्ये लॉटरीच असते, फक्त रोटेशन कुठून सुरू करायचं हा एक फरक असतो. आता ही चक्राकार पद्धत विरोधकांना विशेषतः उद्धव ठाकरेंना Mumbai त कशी फायदेशीर ठरू शकते ते सांगते. जर Mumbai ची ही सोडत अनुसूचित जाती जमातीसाठी निघाली तर या प्रवर्गातील एकही जिंकलेला उमेदवार भाजप किंवा शिंदे सेनेकडे नाहीये.
शिवाय महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 कलम 79 आणि 80 असं सांगतं की महापौर आणि उपमहापौरांची निवड महानगरपालिकेच्या सर्व नगरसेवकांच्या मतदानाने होतं. ही निवडणूक बहुमतानं होतं आणि या महापौर पदासाठी आरक्षण लागू होतं, जसं की SC, ST, OBC, महिला किंवा ओपन. आणि हे आरक्षण सोडतीद्वारे अर्थात लॉटरी सिस्टमद्वारे ठरवलं जातं. या आरक्षण सोडतीप्रमाणे जर ते योग्य उमेदवार विजयी पक्षाकडे नसल्यास विरोधी पक्षातील त्याच प्रवर्गातील नगरसेवक शहराच्या महापौरपदी बसण्याची तरतूद केलेली आहे. कारण निवडणूक ही सर्व नगरसेवकांच्या मतदानाने होते आणि यात फक्त आरक्षित प्रवर्गातील उमेदवारालाच अर्ज भरता येतो. जर विरोधी पक्षातील उमेदवाराला यात अधिक मत मिळालं किंवा बहुमत मिळालं तर तो महापौर होऊ शकतो, जशी ठाकरेंचा महापौर होण्याची शक्यता होती. मात्र Mumbai साठी जशी सोडत निघायला हवी होती तशी निघाली नाही, त्यामुळे ठाकरेंचा महापौर होऊ शकत होता तो आता होणार नाहीये, त्याची शक्यता पूर्णपणे संपलेली आहे. त्यामुळे आता या सर्व चर्चांना विराम मिळाला असला तरी ठाकरे गटाकडून होत असलेल्या आरोपांवर काही कारवाई होईल का, की याला दुर्लक्ष करून महापौर पदाचा उमेदवार समोर येऊन Mumbai चा नवा महापौर बसणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.